दिनाच्या मी सगळ्या महिला भगिनींना शुभेच्छा देतो. गेल्या 7-8 वर्षामध्ये जे गॅसचे आणि पेट्रोलचे भाव वाढलेत, ह्याच्यामध्ये जनता त्रस्त झालेली. आज सकाळी बातमी वाचली मी आणि ऐकली, त्याच्यामध्ये गॅसचे 100 रुपयांनी भाव आज महिला दिनाच्या निमित्त कमी केलेले आहेत. पण गेली 10 वर्ष ज्या पद्धतीने 400 रुपयाला मिळणारा गॅस आज 1200-1100 रुपयाला मिळतोय आणि मागच्या आठवड्यातच 25 रुपयांनी गॅसची वाढ झाली. तर हा जो 100 रुपये कमी केलेत आणि निवडणूक झाल्यावर हे 500 रुपयांनी वाढणार आहे, ह्याचाच अर्थ असा होतो की ही मोदी गॅरंटी आणि देशामधील लोक, नागरिक सुखी नाहीत की जेणेकरून हा गॅस आता भाव वाढणार आहेत. निवडणुकीचा फंडा म्हणून 100 रुपयांनी आज कमी केलेले आहेत. महिला दिन तर दरवर्षी येतात आणि दरवर्षी महिला दिनानिमित्त कुठं गॅसचे भाव या 10 वर्षामध्ये कमी केले नाही. आज निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आज 100 रुपये कमी केलेत. हाच लोकांना फसवण्याचा आणि लोकांना आश्वासनं देण्याचा हा जो फंडा चाललाय, ह्याला महिला भगिनी भीक घालणार नाही असं माझं मत आहे.